मित्रांनो बघा आपण आज कुठे आलेलो आहे, तर आपल्याला करायचंय वांग्याचं भरीत. तर त्याच्यासाठी आपण वांगे तोडतोय आपल्या शेतातल्या झाडाचे. हे बघू शकता गावरान आहे आणि ज्वारीच्या कडीला आलेले, म्हणजे मम्मीनी लावलेलं आहे ते. किती मस्त झाड आहे आणि त्याला किती मस्त मस्त वांगी आहेत. हा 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 भाकरी झाल्या त्याच्यासोबत वांग्याचं भरीत करायचे आणि खायचे. पलीकडून आहे का हो खाली? चला आपण आता भरीत करू यांचं, या दोघांचं.
दोनच आहेत पावगे.
नाही आहेत आणखीन, नाही पण ते छोटलेत ना, नको छोटलेत ते, ते नंतर कधी करू.
हे तर आहे ना, हे काय, हे तर एक आहे. हे जर हे मोठे झाले खाऊ. हा चला.
हम्म, चला इथं सुरू आहे आपली भेंडी. मीठ टाकून घेऊ आपल्या भेंडीमध्ये. मस्त तळली ती आणि चुलीवरली सगळ्याच गोष्टीची टेस्ट खूप छान लागते. शिवायसाठी करायची का मम्मा मोकळी मिठातली? कुट्टा इकडं आपला ठेचा पण करायचा आहे बघा. मिरच्या बिरच्या तळून घेतल्यात आहे, शेंगदाणे टाकलेत. वांग्याचं भरीत करायचंय. मेथीची भाजी झालीये, भाकरी झालीये आणि मस्त जेवायचंय. हा हम्म खूप टेस्टी लागते मिरच्याचा ठेचा.
बस आहे मीठ. किती टाकी ते पीठ.
झाला आपला ठेचा रेडी.
मी टाकलंच दूध त्याच्यात उकरावं लागतं आधी.
उकर ना मग, कशाने उकरू?
घे इकडं दूध.
कुठं कडील टाकू का मध्ये?
हा, टाक तिथं.